अरे, ज्यावेळी तू काहीतरी चांगलं करशील ना, त्यावेळी लोकांना ओरडून सांगावं लागतं, माझ्या पुंड्यानं काहीतरी चांगलं केलं रे, हो माझ्या पुंड्यानं काहीतरी चांगलं केलं. पण पुंड्या, ज्यावेळी तुझ्याकडनं चूक बोली नका होईना वाईट कृत्य घडलं ना, ते मात्र सांगावं लागत नाही. अरे ते आपोआप पसरत, त्यात अजून भर होते, अरे त्यात अजून भर होते. आणि काय रे, तुझ्या मताप्रमाणे मी म्हणे लोकांना सांगते, पुंड्या मला एक सांग, अरे ब्राह्मण घराण्यात तुझा जन्म झाला,
सगळ्यांना जाऊन सांगते. तुमच्याकडे येते की नाही थेरडी?
मी तुला जन्म दिला, संस्कार घडविले, लहानाचा मोठा केला रे.
येते ना होय म्हणा. तुमच्याकडे पण येते.
आणि असं असताना हे सारे जण या ब्राह्मण घराण्याला माझ्या पुंडलिकाला दूषण देत आहेत, माझ्या संस्कारांना दूषण देत आहेत. मग ते ऐकून अरे या आईच्या हृदयाला किती भेगा पडत असतील, किती दुःख वाटत असेल.
आई, हे ऐकून तुझ्या हृदयाला एवढ्या भेगा पडल्या, मान्य करतो हा पुंडलिक वाईट वागलाय. मग सांग आई, तुझ्या हृदयाला एवढ्या भेगा पडल्या म्हणून त्या मंदिरात जाऊन काय मागणं मागतेस ग?
पुंड्या अजून काय करणार आहे?
सांग मला.
अरे नित्य देवाचं कर्तव्य आहे माझं, त्या मंदिरात जावं,
ओ आई, रडता कशाला?
त्या मंदिरात जावं आणि त्या देवाकडे एकच माझी प्रार्थना असते, माझ्या पुंड्याच्या आणि तारेच्या संसाराला बरीच वर्ष झाली, देवा त्यांच्या संसारात अजून मुलं नाहीत रे.
तुम्ही रडून मुलं होतात.
म्हणून देवाला एकच सांगते, देवा माझ्या पुंड्याला आणि तारेला काहीतरी होऊ दे.
सांगते. हेच ऐकायचं होतं मला.
त्यात काय वाईट आहे रे?
देवाला सांगते तारेला काय
कोण अशी जन्मदाती आई आहे
कळतात म्हाताऱ्या
की आपल्या स्वतःच्या मुलाच्या बाबतीत
मारला आता येऊस पण काय करणार?
असं वागे? आई, तुझं हेही मी मान्य करतो की तू त्या देवाकडे ती प्रार्थना करतेस.
माझ्यावर
मग मला सांग, ते त्या ओरंड्यात ते कोर मडक कशासाठी आणून ठेवलंयस?
पुंड्या पुंड्या वाईट विचार करू नको.
सांग, मला पण ऐकायचंय.
अरे जेव्हा तेव्हा ही तारा सांगत असते,
काय सांगते? माझ्यावर येऊ नकोस.
जिकडे तिकडे थुंकून घाण करते.
आपलं घर आणि परिसर स्वच्छ ठेवायला हवा, रोगराई होत नाही.
तिकडे तिकडे थुंकून घाण करते.
करते ती करते.
म्हणून ते कुमाराकडून थुंकण्यासाठी मडकं आणलं रे. यात काय वाईट आहे रे?
आई,
पोरा.
अगं माणसाने खोट बोलावं ग,
पुंड्या, नाही रे बाळा. नाही रे.
पण ते समोरच्याला पटलं पाहिजे.
आई तुला सत्य आहे.
कारण माणूस असा आहे ना, जेव्हा माणसाला राग येतो ना तेव्हा माणूस प्रथम सत्य कथन करतो.
नाही रे. नाही रे.
अरे जी माझी जन्मदाती आई, अरे मुलगा किती जरी वाईट वागला ना, आई अशी आहे की मुलगा किती जरी वाईट वागला तरी त्याच्यावर पांघरून पाडून माझा मुलगा वाईट नाही हे जगाला सांगते. आणि तीच माझी आई
पुंड्या, हा सत्य आहे रे.
या पुंडलिकाच्या बाबतीत हे सांगते.
नाही रे.
त्या देवाकडे प्रार्थना करते की माझ्या पुंड्याला काहीतरी होऊ द्या.
नाही रे. नाही रे. अरे कुठची आई?
पण ते आई ते मडकं तुकड्यासाठी नाही ग.
पुंड्या,
उद्या मी मेल्यानंतर
पुंड्या,
माझ्या अंत्यविधीसाठी माझ्या जन्मदात्या आईला मडकं आणून ठेवणार.
नाही रे बाळा. अरे कुठची जन्म देणारी आई आपल्या मुलाच्या मदतीला
पुंडलिका एवढा वाईट आहेस कर.
अरे जिनं तुला जन्म दिला ती आई अरे कशी मर्यादित रे.
कुठ तरी वाटत होत की हे सारं खोट असेल.
पुंडलिका, अरे एवढा निष्ठुर नको जाऊ. ज्या आईला 9 महिने 9 दिवस आपल्या ओटी पोटी हाडा मांसाचा गोळा सांभाळला रे, ती आई असा विचार करू शकते का रे?
हे दिवस पाहण्यासाठी हो बाबा,
काय लागला रडायला?
तुला तर
हे दिवस पाहण्यासाठी त्यापेक्षा जन्माला जेव्हा आलेलो ना तेव्हा जर मारलं असत
नाही रे बाळा,
नाही रे.
तर तुम्ही सुटला असता आणि पुंडलिक सुद्धा सुटला असता.
पुंड्या, नाही रे.
अरे नाही रे बाबा बाळा, गैरसमज आहे. प्रत्येक आई बाप आपल्या मुलाचा सुखाचाच विचार करतो.
सुखाचा विचार
तू कुठेतरी सुखी व्हावा आज विचार आम्ही रे
बसा
बाबा ते आईच झालं. आणि तुम्ही काय केलं
म्हणून मी सुद्धा केलं आहे रे.
मग मला सांगा, त्या कुंडीवर
अहो, बसा तरी.
पांढरा शुभ्र कोरा वस्त्र आणून ठेवलंय, ते कशासाठी?
मी ठेविलं, मी ठेविलं, मी ठेविलं.
तुम्हीच ठेवलंय ना?
अरे शेजाऱ्यांजवळ अभिषेकाला केलं होतं, त्या नियमाप्रमाणे अभिषेक झाला. अभिषेक झाल्यावर त्याने मला दक्षिणा दिली. दक्षिणा देऊन झाल्यानंतर म्हणाले, झालं देवा, एक पांढरं शुभ्र वस्त्र आहे रे, केव्हा तरी तुला किंवा पुंडलिकाला नेसायला भेटेल, म्हणून ते आलो, ते बाहेरच्या कुंटीवर ठेविलं रे.
त्यालाच परविलं शेजाऱ्यांनी. मी दाखवतो कुठे भीक मागायला.
बाबा, यापूर्वी तुम्ही कधी भिक्षुकी केली नाही की मी केली नाही?
अरे पूर्वंपार आपली भिक्षुकी चालू आहे, काही दिवस तू सुद्धा केली ना रे.
केली ना? यापूर्वी अशी वस्त्र तुम्हाला कधी कोणी दिली नाही?
अरे पुष्कळ अशी वस्त्र आपल्याला दिली, तू का मी का दिली?
दिली ना? मग बाबा मला सांगा, जेव्हा एखादं नवीन वस्त्र आपण घरात आणतो, सांगा हो, प्रथम आपण काय करतो?
आपण धुतो ते फळ धुतो रे, धुतो.
का धुतो ना? मग बाबा मला सांगा, 10 ते 12 दिवस झाले, मग ते वस्त्र अजून कुलटीवर, अजून कोरा काय?
बाळा बाळा सांगतो ना रे.
सांगायची गरज नाही. अहो याचा अर्थ एकच होतोय,
परमेश्वरा,
जन्मदात्या आईला मरणानंतर साठी मडकं आणून ठेवलंय, तोच माझा जन्मदाता बाप
होय होय,
उद्या मी मेल्यानंतर
पुंड्या नाही रे बाळा, अरे केव्हा एकदा वीर
माझ्या प्रेतावर पांघरण्यासाठी ते पांढरं
हो हो हो
मोठ्यानं सांगायचं.
तू म्हणशील तसं
लाज वाटते आई वडील म्हणण्याची,
मरणार कधी जाणलं यानं? कधी एकदा मरताय आणि हापूस मिळतोय.
लाज वाटते.
परमेश्वरा,
या संसाराचा
तेव्हा म्हणून तुला काय मी ठेवली
काय दिवस पाहावे
वीट आला हो,
याला तरी उचल नाही तर मला तरी घेऊन जा.
लागतात रे.
वीड आला या संसाराचा, सुख म्हणून नाही कसलं,
सत्य अगं ज्या पुंडलिकाला आपण जन्म दिला, लढला त्याच्या पूर्वीला तो आपला पुंडलिक.
नुसता खायला काय आणि भुईला भाव.
आपला पुंडलिक नव्हे हो. या संसाराचा वीट आला.
तुम्हाला कसला आला वीड? आहे तर मिळतंय ना गिळायला. मरते मी, माझं मरण.
तरी बरं झालं. आता असं कर रे बाळा, आमचा तुम्हाला त्रास नको, आम्हाला कुठेतरी तीर्थक्षेत्री नेऊन सोडा रे.
बाळा सत्यवती बोलते ते सत्य आहे. त्या काशी विश्वेश्वराला नेऊन आम्हाला सोड रे.
बाबा,
काशी विश्वेश्वर.
बरोबर पोचवते.
अहो तुम्ही जरी तुमचं कर्तव्य विसरला असाल, पण हा पुंडलिक आपलं कर्तव्य नाही विसरणार. आई, बाबा, तुमची इच्छा आहे की तुम्हाला काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला, ती तुमची इच्छा हा तुमचा पुंडलिक पूर्ण करणार.
पडेल. माझी पण आहे. मी वाटच बघते, बरोबर पोचवते.
लागा तयारीला, लागा
आमची इच्छा तू परिपूर्ण करणार.
तयारीला लागा.
द्या टाळी, घ्या टाळी, घ्या टाळी, घ्या टाळी.
सत्यवती आपला बाप इच्छा परिपूर्ण
हे बघ, आता तुझ्या मनासारखं सारं होतंय.
काय? होय होय, देवाकडे जायचं.
लवकरात लवकर तयारी कर, प्रवास खूप लांबचा आहे.
तयार
कारण माझ्या आई वडिलांची इच्छा आहे की त्यांना काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला जायचंय.
जाऊया.
चला.
तारे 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 नको
काय काय?
अरे तारे,
नको, आता पाण्याला कशाला जातो?
आता तुझ्या मनासारखं होतंय ना, मग कशाला उगाच गळफास
अहो पण काय झालं तरी काय?
मरू नको, मरू नको,
घेते?
हो
माझा पुंडलिक एकटा पडेल, मरू नको.
हो आई, मी सुद्धा मरणार नाही आणि कुणाला मारणार सुद्धा नाही.
अरे
सांगता येत नाही तुझं काही.
प्रयत्न करत होतीस की का
नाही नाही, तसं काय
नक्की तुला काय करायचंय?
आणायला जात होतीस?
नाही. आई बाबा वृद्धापकाळाकडे झुकले, कुठेतरी पडतील.
हे बघ, तुला जे काय करायचं असेल लवकरात लवकर कर.
होय ना, कुठेतरी पडतील म्हणून ही
हो, एवढी काळजी होती कुठं?
एवढे दिवस.
नामी युक्ती शोधून काढली आहे.
होती युक्ती.